ह्या पाटलाचा रुबाबच वेगळा आहे. काय ए ए ए कुबड्या कुबड्या, काय आहे? कसलं बसणं आहे, काय बसलाय? असं झोपत असतात का? हां, मांजर म्हणून राखी जरा. शेपटी गळून पडले तुला मांजर सुद्धा कोणी म्हणायचं नाही. अरे कुबड निघन र शंभू. हे बाळा थांबतो एक मिनिट, तसाच बस, तसाच बस. तुला मी काजळ लावतो, तसाच बस, तसंच बस, तसंच बसलंय. नीट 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 थांब. काय करू याचं काय? हा बाबड्या दिसत नसेल माझ्या आडून म्हणून ते तिरकं बघतोय ते बघ. काय बसण्याची पद्धत आहे न काय चाललंय न काय घरात नुसत्या नवीन नवीन नाटकं बघायला भेटायला लागले सध्या. हे हिरो, हे आता दिसले, ह्याच्या अगोदर बराच वेळ झाला बसला असणार तो. झोपलाय काय? फॅन बंद आहे म्हणून सेफ्टीने वारा घेतोय काय? अरे काय आवली पोरग आहे काय खरे, कुठून बसतंय कसं त्याची त्यालाच माहिती कडे. लयच अवघड आहे पोराचं, काय करायचं, कसं बसतं त्याची त्यालाच माहिती. शंभू कुबड निघड रे बाळा, ऐकच जरा जरा नीट बसावं जरा माणसासारखं बळा, माणसासारखं म्हणजे मांजरासारखं. शंभू असं काय करत असतो रे तू? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, बघू दे तुझे पराक्रम ना साऱ्यांना बघू दे, कसा बसतो, काय टेक करतो. नाटकी कुठला. ए तू शिकव याला नीट जरा बसायचं. हं, कुठाने करायचं ते शिकवतो, बाकीच्या गोष्टी बी शिक. आणि एक काम कर, जस त्याच्यासारखं बसायचं तूच शिक, जावर तसं बस त्यासारखं. <laughs> आता सापडला का आता रे शंभू? तुझ्या जागेवर बसलंय बघ ते. शंभू ते बघ, ते बघ, बघ बघ बघ. दे टपली एक ठेवून दे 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 दे. झापड लाव, लाव झापड त्याला, लाव झापड, लाव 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 लाव. तिथंच बस, बस तिथंच, तिथंच बस. काय करतोय बघू आपण. उतर खाली, उतर. ते शंभूची जागा आहे. घाबरला कडे शंभू. पण नीट बसा बापले काही तुम्ही जरा बसा नीट बस, नीट बस. तू पण बस रे, जा त्या जवळ जा जरा बसा. असं देवासारखं बसा की जरा दोघं जण, दोघाच्या छत्तीसचा आकडासारखं. ते बघ, बघा एकामेकाकडे. पाटील, हो छोटे पाटील, त्यांच्याकडे बघा. कान बघा, राग कसा आलाय. बस तसा तीन तास. शंभू एक नंबर, एक नंबर. काय चालू आहे आज? कशाला आला इकडे?